राज्याचे माजी मुख्यमंत्री व काँग्रेसचे ज्येष्ठ नेते अशोक चव्हाण यांनी आज पक्षाच्या प्राथमिक सदस्यासह आमदारकीचा राजीनामा दिला आहे. या राजीनाम्यामुळे काँग्रेस पक्षात मोठी खळबळ माजली असून अनेक काँग्रेस आमदारांचे मोबाईलही not reachable लागत असल्याने त्याचबरोबर अन्य किती आमदार आहेत यांचा नेमका अंदाज समजू शकला नाही. राजीनाम्यानंतर अशोक चव्हाण यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले की, मी काँग्रेस पक्षाच्या सदस्यांसह आमदारकीचा राजीनामा दिला असून पुढील राजकीय धोरणाचा येत्या दोन तीन दिवसात माझी भूमिका स्पष्ट करणार असल्याचे जाहीर केले. आज सकाळपासून नांदेड येथे त्यांच्या निवासस्थानी शुकशुकाट दिसत होता. अशोक चव्हाण यांना भाजपमार्फत येत्या राज्यसभा निवडणुकीत उमेदवारी देऊन निवडून आणण्याची हमी घेतली असल्याचे विश्वसनीय वृत्त असे असल्याचे समजले. गेल्या काही महिन्यांपासून अशोक चव्हाण यांची भाजपकडे पावले ओढत असल्याची शंका राजकीय वर्तुळातून ऐकू येत होती. ती आजच्या भूमिकेने स्पष्ट झाली असे बोलले जात आहे. अशोक चव्हाण यांनी आपली भाजपमध्ये जाण्याचा अद्याप निर्णय घेतलेला नाही. येत्या दोन ते तीन दिवसांमध्ये आपली राजकीय भूमिका जाहीर करेल. मी काँग्रेसमध्ये होतो तोपर्यंत प्रामाणिक काम केले असल्याचे अशोक चव्हाण यांनी सांगितले. तर दुसरीकडे अशोक चव्हाण यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेतल्याची चर्चा राजकीय वर्तुळात आहे. त्यामुळे चव्हाण भाजपमध्ये गेले तर विरोधी पक्ष भाजपला धारेवर धरू शकतो. अशोक चव्हाण जे काही आहेत ते काँग्रेसमुळे आहेत. त्यांना भाजपमध्ये जाऊन आदर्श घोटाळा पवित्र करून घ्यायचा असेल, असे म्हणत संजय राऊत यांनी चव्हाणांवर निशाणा साधला आहे.
रणनीती न्यूज चॅनेलला आजच सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.